उदे ग अंबे उदे. हाय हॅलो नमस्कार, मी पायल, आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. तर हा घटस्थापनेच्या दिवशीचा व्हिडिओ आहे. नवरात्र चालू झाला आहे. नवरात्रीचे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर लेट उशिरा आला आहे थोडासा व्हिडिओ. तर पहिल्यांदा उंबऱ्याचं लेपन करून घेतलं. घटस्थापना म्हणलं की आपल्याला उंबऱ्याला छान सुशोभित करायचं असतं. स्वच्छ करून घेतलं आधी सगळं, कारण दसरा म्हणलं की त्या गोष्टी सगळं करून स्वच्छ करूनच मग काय केलं. आणि घटस्थापनेच्या दिवशी तर सगळ्या गोष्टी करायच्या असतात, त्यामुळं. आणि शुभलाभ आपल्याला हळदी कुंकाने करायचं असतं, कारण या दिवशी हळदी कुंकाला खूप मान असतो, कारण देवीचं हळदी कुंकू हे खूप महत्त्वाचं असतं. आणि नंतर मी देवांना स्वच्छ करून घेतलं आणि आज देवांना जास्त स्वच्छ केलं, कारण आता नऊ दिवस देव बसणार आहे, तर मग स्वच्छ नाही केलं तर खूप असे हिरवट दिसतात. त्यामुळं व्यवस्थित स्वच्छ करून आज घेतलं आहे मी देवांना आणि त्यांना सुकण्यासाठी ठेवलं आहे, त्यामुळं थोडंसं डाग पडणार नाही आहे त्यांच्यावर. तर पूजा करायला घेतली आणि घटस्थापनेचा पहिला दिवस म्हटलं की ह्या वेळेस आहे ना पांढरा कलर आला होता, त्यामुळं मग पांढऱ्या कलरची साडी नेसली. मी ट्रेंड फॉलो करते, कारण तेवढेच नऊ दिवस असतात आपल्या ज्या साड्या आहेत त्या घालण्याचा, त्यामुळं आणि घातल्यानंतर छान वाटतं, सगळ्याजणीच घालतात. आणि आज देवांना आहे ना आपल्याला विड्याच्या पानावर असं पूजा करायची असते. आणि माझं कसं होतंय, पायऱ्या पायऱ्या असल्यामुळं व्यवस्थित पानं बसत नाहीत, त्यामुळं मला ते ॲडजस्ट करून पानं व्यवस्थित बसवावं लागतात. आणि देव जास्त आहेत तर मग ते व्यवस्थित बसले पाहिजेत, पानं व्यवस्थित बसत नाहीत, त्यामुळं मग मला तशी ॲडजस्ट करावी लागते. तर सगळे पानावर मी देव आज बसवणार आहे. आणि देवांची आज पूजा आज केली जाते आणि नऊ दिवस पूजा केली जात नाही, म्हणजे फक्त हळदी कुंकू वाहिलं जातं. आता माझ्याकडं घट नाही आहेत, कारण गावाकडं घट बसवले जातात, मी काही इथं घट बसवत नाही, पण पूजा करते. आणि माझा उपवास असतो, नऊ दिवसाचा उपवास असतो आणि मला खूप श्रद्धेने मी ह्या गोष्टी करते. देवीवर माझी खूप श्रद्धा आहे, त्यामुळं मला करायला ही गोष्टी आवडतात. तर ह्या वेळेस तर न दहा दिवसाचं नवरत्न आले आहे आणि अकराव्या दिवशी दसरा आहे, त्यामुळे आपल्याला एक दिवस जास्त पूजा करायला देवीची मिळणार आहे. आणि देवीचा उपवास हे म्हटलं की घरात एकदम छान वातावरण होतं. आता उपवास हे मी खूप वर्षापासून करते, तर आता घरामध्ये फक्त मीच उपवास करते आणि घट काही गावाकडेच बसवतात, त्यामुळं मग पण सगळ्याला असं वाटतं की मी घटच बसवला आहे, पण मी काही घट बसवत नाही. आता तुम्हाला दिसेल पुढं. आणि हे दरवर्षी करते, त्यामुळं मग यावर्षी नाही आहे, ते दरवर्षीचं माझे हेच रुटीन असतं. तर आता इथं मी देव सगळे पानावर मांडून घेतले आहे, त्यांना अष्टगंध चंदन हळदी कुंकू लावून त्यांची अगोदर पूजा करून घेणार आहे आणि नंतर आपल्याला मग देवीचं सगळं करायचं असतं. आता मी कलश मांडणार आहे देवीचा आणि त्याचीच पूजा नऊ दिवस करणार आहे. आता गावाकडे घट असतात तर ते घटाची घट मांडतात, त्याची पूजा करतात, फक्त सकाळ संध्याकाळच पूजा करतात, आरती बिरती करत नाहीत. पण मी जो कलश मांडलाय त्याचे सकाळ संध्याकाळ आरती करते आणि यावेळेस मी जरा थोडं डोक्यात माझ्या वेगळ्या गोष्टी आहेत तर तशा मी करणार आहे. तर आता आजचा पांढरा रंग आहे तर मी जो कलश घेतला आहे तर त्या कलशालाही पांढरी साडी घातली आहे. तर कशी वाटले नक्की. कोणाला हा ट्रेंड आवडतो साडी घालायचा तर कोणाला आवडत नाही. मला तर इंस्टाग्रामला एक कमेंट आली होती की देवी कुठे पांढरा रंग घालून कुठल्या रंगाच्या साड्या घालून राक्षसाचा वध करायला गेली होती, ते तुम्ही नऊ दिवस चालले, हे काय पूर्वीपासून होतं का असं कलरचं? तर असं कोणाकोणाचं म्हणणं असतं, पण आपल्याला जसं छान वाटतं तसं करायचं. आता तर इथं आहे ना मी पूजा केली आहे, अष्टलक्ष्मी दिवा दिवाही लावला आहे आणि अखंड दीप लावला आहे. आता अखंड दीप मी असं मोठा लावला आहे त्यामुळं आहे ना माझा अखंड दीप छान राहतो. आता मी दरवर्षीचा तो मी आता दोन चार वर्ष झालं घेतला आहे तर चांगला अशा प्रकारचा असेल ना तर टेन्शन नाही राहत, फक्त थोडी काजळी आली तर आपल्याला काढायची असते. तर आता मी देवीचं रूप दाखवते माझ्या, इतकी छान देवी दिसते आज. आणि अंबाबाईचा मुखवटा लावला तर ते अजून असं घरामध्ये अंबाबाईचं स्थान असल्यासारखं वाटते. तर मला तर खूप छान वाटतं उपवास असल्यावर असं धार्मिक आणि देवीची प्र श्रद्धा म्हणाल तर मी लहानपणापासून करते, कारण आमच्या मामाच्या घरी देवी होती त्यामुळं ते लहानपणापासून सगळ्या गोष्टी करणं, त्यामुळं आता अंगवळणी मानण्यापेक्षा श्रद्धेने खूप करतं. तर मी खूप श्रद्धेने ह्या गोष्टी करते आणि मला करायला खूप आवडतं देवपूजा ही. तर माझ्या आजची देवपूजा अशा प्रक पद्धतीने मी केली आहे आणि देवांनाही छान मळवट भरला आहे, कारण म्हटलं नऊ दिवस देव बसणार आहे तर देवींचेही आज छान मळवट भरून घेतले. आणि आज लकीले आहे ना जास्वंदीचं पांढरं फुलही मिळालं, म्हणजे देवीच्याच मनात असल्यावर आपण तर काय करणार, सगळ्या गोष्टी त्यांच्या मनासारख्या होतात आणि खरंच खूप छान वाटतं. आणि मग मुलांनाही पाया पडून घ्यायला लावलं, कारण आपण जसं सांगेल तसं मुलं करतात आणि खूप आवडीनं करतात. तर नंतर आम्ही गेलो, घटस्थापना होती तर म्हटलं चला दे देवी बसलेले असतात त्यामुळं पाया पडून यावं, कारण हे नऊ दिवस बायकांसाठी खूप महत्त्वाचे असते. दांडिया नवरत्न म्हटलं की खूप छान वाटतं आणि तेवढंच आपलं बायकांना म्हटलं की तेवढंच कारण असतं आपलं एन्जॉय करायचं. तर असं छान वाटतं तेवढंच. आणि देवीलाही पांढरी साडी घातली आहे, तर तिथं पाया पडलो आम्ही आणि मंदिर खूप छान बनवलं होतं. ही देवी फक्त नवरत्नमध्येच असते, असं मंदिर नाही आहे देवीचं, पण बसवलेली आहे त्यामुळं चांगलं वाटतं तिथं. आणि नंतर आम्ही गेलो, आमचे ग्रामदेवता आहे तिथं, तर तिथंही खूप छान सजवलं होतं. आणि देवी म्हणलं की आता सगळीकडे छान सजवतातच, तर इथंही छान सजवलं होतं.
नवरात्रीचा उपवास मी नऊ दिवसाचा करते आणि फळावर करते. तर असा माझा उपवास असतो आणि उपवासाचं काही एवढं हे वाटत नाही मला. खूप भू जर उपवास नसेल तेव्हा भूक लागते आणि आज मी काही खाल्लं नव्हतं तरी मला भूक लागली नाही. म्हणजे केवढी श्रद्धा, श्रद्धा म्हणण्यापेक्षा असं डोक्यात फक्त देवांचं चाललेलं असते, त्यामुळं भूकही लागत नाही. आणि इथं आहे ना ढोलताशा पथक आले होते देवीच्या समोरच आणि ते आरतीही करणार होते त्याच्या ह्याच्यावर. तर खूप छान वाटत होतं. आता मी इतक्या वेळ थांबणार नव्हते कारण पूजा कर आज दसरा म्हणलं की घरामध्ये खूप कामं होती आणि थोडीफार पेंडिंग राहतातच, त्यामुळं मग ते कामं करायची होती. तर हे मी वाट बघितली की हे चालू करतील चालू करतील, पण काय त्यांनी चालू केलं नाही. त्यामुळं मग आम्ही दर्शन घेतलं देवीचं आणि घरी निघालो. देवीचं दर्शन तुम्हालाही मी करवते. आणि हे आहे आमच्या इथली वडगावची ग्रामदेवता. तर नंतर घरी गेले तर माझ्या अखंड दिवेला फुल आलं होतं. म्हणजे देवीने माझी पूजा मान्य करून घेतली. म्हणजे श्रद्धेनं मला इतकं छान वाटलं की फुल आलं होतं. तर ती फुल काढलं मी, काढायचं होतं मला. तर मी फुल कसं काढते मी तुम्हाला दाखवते. हे काटा चमचा घेते, काटा चमचा घ्यायचा आणि फक्त थोडंसं हे केलं दोन्ही ह्याच्यामध्ये की लगेच ते फुल निघतं आणि दिवा आपला शांत शांत झालं तर काही टेन्शन घ्यायचं नाही, कारण दिवा आहे तो वाऱ्याने कधी कधी होतं, पण अखंड दिवा लावलाय, फक्त लक्ष द्यायचं, सकाळ संध्याकाळ तेल घालायचं आणि दिवा प्रज्वलित करून ठेवायचं तेवढं. तर असं असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अजून अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.